मान्य आयुक्त महोदय यांनी दिलेल्या निर्देशानुनुसार सातत्याने कारवाई होतच असते आणि सर्वांना मी टेबलची जी हे आहे साईज ती फार छोट्या प्रमाणात ठेवायला सांगितलेली होती परंतु आज मी पाहिलं सातत्याने माझी कारवाई पण चालू आहे काल शेड निष्कासित केले आहेत मी आठ दहा शेड निष्कासित करून टाकलेले आहेत आणि आता हे दिवाळी सण आहे या दिवाळी सणाच्या दिवशी हे दुकानवाले रोडवर येऊ नये दक्षता घेऊन मी पुनश हा आता चार दिवस झाले सातत्याने मी स्वतः उपस्थित राहून कारवाई करत आहे आणि हे अतिक्रमण जे करत आहे फुतपाथ ज्यांनी हे केलेलं आहे पूर्ण भरलेलं आहे ते सुद्धा मी आता खाली केलेलं आहे फडके रोड हे आपलं डमलीच एक नाक आहे असं समजलं होतं त्या अनुषंगाने इथे सातत्याने कारवाई होत असते परंतु काही गोष्टी असतात की बाबा त्या अतिक्रमण जास्त प्रमाणात वाढतात कुठे कमी होतात आणि आता त्याला निर्बंध बसलेला आहे आणि लोकांनी आता त्या मानाने आता भरपूर सुधारणा केलेली आहे तशी परंतु ती आणखीन प्रकारे चांगल्या प्रकारे सुधारणा व्हावी आणि दिवाळीच्या सणात कोणा कोणत्याही नागरिकांना त्रास होऊ नये चालण्यास त्रास होऊ नये ज्येष्ठ नागरिक जास्त प्रमाणात आहे त्यांनाही ते चालण्यास सुखरूप राहावं फुटपाथ मिळावा व्यवस्थित रस्ता मोकळा मिळावा या दृष्टिकोनातून आयुक्त महोदय मान्य उपायुक्त अतिरिक्त आयुक्त साहेब यांचे सातत्याने निर्देश आणि मार्गदर्शन आहे त्याप्रमाणे ही सतत सातत्याने कारवाई होत आहे